Satara news आयोजित करत आहे शिवजयंती निमित्त ऑनलाईन वक्तृत्व आणि पोवाडा स्पर्धा.
या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठीची प्रवेश फी आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये.
आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसे. त्याचबरोबर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देखील देण्यात येईल.
स्पर्धेचा निकाल हा यूट्यूबला मिळालेले व्ह्यूज आणि लाईक विचारात घेऊन जाहीर करण्यात येईल.
स्पर्धेमध्ये सहभाग होण्याची अंतिम तारीख आहे सोळा फेब्रुवारी. स्पर्धेचा निकाल हा बावीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येईल.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा एक्क्याण्णव बारा सहासष्ट सत्तावन्न सत्तावीस आणि शहाण्णव झिरो चार सत्तर त्र्याऐंशी चौदा या क्रमांकावर.
महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यान फुटला घाम, हेला कोण घालेली असना दरबारी मुस्ती पुस्ती मेघम वडी बेगम म्हणजेच अलाउद्दीन शहाची आहे बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाल्या का पगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानले हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को, आणि त्याने विडा उचलला. नव तेच अफजल खान, नव तेच अफजल खान, जिथे जागताच नुसैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हवं बा हवं बा, कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गरमीत. हा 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 हा. देश गोड लढवायला फौज वाटलंय बनगळ, अंगे हत्तीचं बळ, कानार कापी छळछळ वाटलं भेटी. खेचीत खानाची सेना निघाली. हावटली देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आवरुटली, कोण कोण रोखणारे वादळ. आ हा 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 हा. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, पलीकडे इंग्रज, जो तो होच बोलू लागला. इथं अफजल खान एस चार्मिंग. खानाची सेना मडभर, खानाला कसा ठपणार, काय लढवा हुंदळ, चिंतेत पंथ सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, कनी मला ठे काव डोक्यात कनी मी भेटीचा धडला सांगावा खानानं. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं. हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला अंथरल्याप्रमाणे. प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेखुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची हजी जी जी, आणि कासी नाही त्याला जाणीव शक्तीची शेतीची हजी जी जी, आणि कलीला काही कल्पना युक्तीची हजी जी जी.
खानाच्या खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना होता.
खानाच्या भेटीस.
नक्षीदार शामियानाला खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सेर बांड संगती म्हाला, सेर बांड संगती म्हाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, अ हा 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 हा, आओ शिवाजी आओ, मेरे गले लग जाओ आओ. खान हाक मारे तो हसरी, खान हाक मारे तो हसरी, रोको न नजारा गिरी जिरा जिरा जी जी जी. खान राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाबी मान मांडना, त्यानं कटारीचा वार त्यानं केला. खरे खरे आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार सुरू झाला. खाण्याड वाढला इतक्यात मारताना, पोटामध्ये बिचारा केला, वाघनखांचा मार केला, टरा टरा फाडलं पोटाला. खानाचा तडा केला, आई रे हाय रे आला जी जी जी. Thank you.
Satara news आयोजित करत आहे शिवजयंती निमित्त ऑनलाईन वक्तृत्व आणि पोवाडा स्पर्धा.
या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठीची प्रवेश फी आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये.
आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसे. त्याचबरोबर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देखील देण्यात येईल.
स्पर्धेचा निकाल हा यूट्यूबला मिळालेले व्ह्यूज आणि लाईक विचारात घेऊन जाहीर करण्यात येईल.
स्पर्धेमध्ये सहभाग होण्याची अंतिम तारीख आहे सोळा फेब्रुवारी. स्पर्धेचा निकाल हा बावीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येईल.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा एक्क्याण्णव बारा सहासष्ट सत्तावन्न सत्तावीस आणि शहाण्णव झिरो चार सत्तर त्र्याऐंशी चौदा या क्रमांकावर.